तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
महाराष्ट्रात सध्या कळीचा मुद्दाच असलेल्या आरक्षणात जरांगे पाटलांची भूमिका योग्य की ओबीसी नेत्यांची भूमिका योग्य याविषयी बराच खल सुरू आहे. जरांगे पाटील यांनी ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळाले पाहिजे ही भूमिका घेतली आहे, तर ओबीसी नेत्यांनी ओबीसी आरक्षण बचाव यासाठी आंदोलन उभारले आहे. याचाच एक भाग म्हणून ओबीसी नेते विशाल बुधवंत यांनी भाषण केले. या भाषणात जरांगे पाटलाविषयी काढलेले उद्गार मराठा नेते किशोर रनेर यांना खटकले. त्यानंतर दोघांमध्ये फोनवर झालेल्या सखोल चर्चेची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे.
तुम्ही जर ऐका ना, तुम्ही जर म्हणताल जिंतूरला आम्ही निवडून दिलं नाही का, तर आम्ही पण गोपीनाथराव मुंडे साहेब, धनंजय मुंडे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील यांना निवडून दिलं नाही का?
हे बेकार आहे. हो, मान्य ना, मान्य.
असं थोडी आहे. तुम्ही 50 वर्ष सत्ता भोगली नव्हती तर तरी तुम्हाला वाटते वाईट.
बरं किशोरजी, किशोरजी ऐका ना, पुढे पुढे ऐका ना.
आता एकदा पडल्यावर ऐका ना, पंकजाताई मुंडेंनी जर भूमिका समाजाच्या विरोध, ऐका तुमचं तर 2% वेगळं आहे हो, तुम्ही तर बोलायला सुद्धा नाही पाहिजे.
बरं माझं ऐका दादा,
तुम्हाला आरक्षण 2% वेगळं आहे, तुम्ही ओबीसी देत सुद्धा नाहीत.
ऐका माझं ऐका ना, पंकजा मुंडेंनी मराठा समाजाच्या विरोधात काही कधी केलं का?
हा, अहो त्या म्हणल्या ना आरक्षण उपोषण करून आरक्षण मिळते का? तर समाज ऐका ना, पाटलांना ऐका ना, पाटलांनी भूमिका नाही घेतली त्यांना पाडण्याची, समाज त्यांच्या विरोधात गेला एकीमुळं.
कधी कधी म्हणल्या? हा हा,
आता समाजाला कळाले की बाबा कोण विरोधात बोलायले कोण काय, समाजाला अधिकार आहे मतदान करायचा कोणाला करायचं ते.
100% आहे, मान्य मान्य.
पाटील असं कधी म्हणले का हो कोणाला?
किशोरजी
काय चाललंय भाऊ, तुम्ही असं बोलायला नव्हतं पाहिजे काल.
काय काय बोललो किशोरजी, ऐका ना, त्याचा विपर्यास व्हायला लागलाय.
ऐका ना, माझं ऐका ना, तुम्ही नाही का हबूक ठोकलं तुमच्या जातीसाठी, आम्हाला काय वाटणार नाही.
हा बोला.
तुम्ही तुमच्या जातीसाठी लढा द्या, काय अडचण नाही हो. आमचं काय मत आहे, आम्ही संपूर्ण महाराष्ट्र मराठा समाज जरांगे पाटलाला दैवत मानते आज, बरोबर आहे का नाही?
मान्य. हा कबूल कबूल.
तर तुम्ही काय म्हणले की बाबा जरांगे पाटलांची एवढी अवकात आहे का, एवढी ऐका ना, ऐका ना, माझं अवकात आहे का, त्यांचं वजन आहे का, येऊन जाऊन धनंजय मुंडेला टार्गेट करतात.
एक मिनिट. हा बरं तुम्ही बोला. हा
बरं मला सांगा भाऊ, धनंजय मुंडे हे कॅबिनेट मंत्री आहेत. धनंजय मुंडेंनी त्या आंदोलनास्थळी आल्याच्या नंतर मध्यस्थी केली होती पहिले.
मान्य,
दादानी ऐकलं होतं का नाही त्यांचं, का नव्हतं ऐकलं?
कबूल आहे, ऐका ना.
ऐका ना माझं, तुम्ही ऐका ना. आणि पंकजाताई पडल्या तर पंकजाताई त्यांच्या स्टेटमेंटमुळे पडल्या का जरांगे पाटलांनी मुद्दामून पाडल्या?
हा सांगा तुम्ही. नाही नाही, ऐका ना तुम्ही. हॅलो, हे सगळं मान्य आहे.
हा हा,
विपर्यास कसा झालाय आता, तुम्ही आम्ही घरचे माणसं आहेत, तुम्ही व्हिडिओ नीट पहा, अवकात बिकत काढलेलं नाही.
सांगा ना. हो ना. हा, बरं अवकात नाही काढली. तुम्ही जरांगे पाटलाला काय अपशब्द बोलले ना तुम्ही?
ऐका ना, काहीच नाही, ऐकून घ्या ना. जरांगे पाटलाला अपशब्द बोललो नाही.
हा, तुम्ही माफी मागता का? चला विषय संपून जाते इथं. तुम्ही काय करा, मोठ्या मनानं ऐका ना, मना माझं काही चुकलं असेल तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो म्हणा मी.
हॅलो, हा नाही, मी काही बोललोच नाही पण तुम्ही व्हिडिओ पाहा ना आधी.
विषय ऐका ना, तुम्ही म्हणले ना हो तुमचे जरांगेचं तुझं वजन किती, अरे तुरे नाही बोलले जरांगे पाटलाला?
हा नाही, नाही नाही, पुन्हा एकदा पहा.
ऐका ना तुम्ही, ऐका ना भाऊ, तुम्ही अरे तुरे बोलले नाही जरांगे पाटलाला?
म्हणून हा.
तुम्ही मान्य करताना नाही बोलले?
अहो नाही बोललो, नाही बोललो.
हा, नाही बोलले ना तुम्ही. हे बघा भाऊ, अवकात म्हणजे परिस्थितीच असती ना.
हा
अवकात मला असं मराठीमध्ये परिस्थितीच म्हणतात ना.
ऐकून घ्या ना किशोरजी.
माझं ऐका ना भाऊ, ऐका ना, अवकातला परिस्थितीच म्हणतात का नाही?
हा नाही ऐकून घ्या.
मला तर सांगा हो का नाही सांगा ना.
परिस्थिती बी नाही काढली, अवकाश बी नाही काढली.
ऐका ना, परिस्थिती ना अवकात म्हणजे सारखेच शब्द आहेत ना.
व्हिडिओ बघा ना. हा अहो परिस्थिती नाही काढली हो, तेच म्हणलं तुम्हाला.
बरं माझं ऐका ना, मी काय म्हणालो तुम्हाला, आपण परिस्थिती खराब असली ना भाऊ, असंच म्हणतात ना, अवकात नाही तुझी, परिस्थिती म्हणजे अवकात थोडक्यात, बरोबर आहे ना?
सांगा. नाही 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 हॅलो, तर मला एक सांगा, आम्ही कधी आम्ही तुम्हाला हा
बरं ऐका ना भाऊ, मला सांगा, मला 2-3 प्रश्नाचे उत्तर द्या ना तुम्ही. आता मला सांगा भाऊ, आपला रामराम होते, आपण काम करतो, आपण तुम्ही आम्ही काम केलं, आंदोलनात काम केलं, सगळ्या गोष्टी झाल्या.
हा सांगा. हो हो.
ऐका, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला असं कधी वाटलं का हो की मराठी आमच्यासोबत दुजा भाव करतात किंवा आम्हाला असं करतात?
अहो कधीच नाही ना आमच्या बी ऐका.
नाही ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही तुमची बी परिस्थिती, तुमची बी काय हे खराब होती एका काळी, तेव्हा तुम्ही वरपुडकर साहेबाचा हात, ऐका ना, ऐका ना, वरपुडकर साहेबाचा हात धरून तुम्ही मोठे झाले.
हा बरं बोला, तुम्ही बोला. अरे आम्ही परिस्थिती कोणाच्याच बोललो नाहीत ना. हा हा.
वरपुडकर साहेबांना तर ऐका ना, वरपुडकर साहेबांना कधी तुम्हाला दुजाभाव कधी केला का?
अहो पण आम्ही अहो कुणीच केलं नाही ना, तुम्ही केलं नाही ना.
मग ऐका ना, आम्ही केलं नाही, त्यांनी केला नाही, समाजातील राहत असताना तुमच्या मित्रपरिवारानं केलं नाही, मग तुम्ही असं बोलायचं कारण आहे का मला सांगा बरं?
हा हा कधीच केलं नाही ना. अहो आम्ही काहीच बोललो नाही तुम्हाला, तेच सांगायला.
भाऊ तेवढा मॉब समोर होता म्हणून तुम्ही नाही का त्या ओघात बोलून गेले, तुम्हाला आता त्याचा पश्चाताप पण होत असाल पण.
ऐका ना, माझं ऐका तुम्ही किशोरजी.
हा बोला ना.
विपर्यास व्हायलाय, एखाद्या शब्दाला धरून विपर्यास व्हायला लागलाय. तेच मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगायला, तुम्ही आम्ही घरचे माणसं आहेत.
हा हा हा. अहो घरचे आहेत म्हणूनच तुम्हाला, ऐका ना, पाटलांनी सांगितलंय आम्हाला.
मी आमच्या हा
बघा भाऊ कसं असते, आम्ही इथं काम करतो, आम्ही जरांगे पाटलाचे समर्थक आहेत, आम्ही सोबत काम करतो, तर आम्हाला हे उचित वाटलं नाही ना. आम्ही कालच तुम्हाला उत्तर दिलं असतं ना, पण आम्ही उत्तर, दादा काय म्हणले आम्हाला, मनोज दादा हे उत्तर द्यायचा वेळ नाही म्हणे, 2 महिने शांत राहा, कोणाला काही म्हणू नका. पण मी तुम्हाला फोन का केला माहितीये का, तुम्हाला विचारण्यासाठी केला, पण तुम्ही म्हणाले विपर्यास करायलेत, बरोबर, मग तुम्ही मान्य करायलेत मी बोललो नाही म्हणून.
नाही ना, ऐकून घ्या, ते सांगाल तुम्हाला त्याचा विपर्यास व्हायला लागलाय.
हा
वाटल्यास आपण भेटू. मला कालही 2-4 फोन आले.
नाही नाही, ऐका ना, तुम्हाला 2 नाही, तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रातून फोन येतील, तुम्ही ते दोन्ही फोन बंद करावं लागतील तुम्हाला.
मला सांगा माझ्या यशात हो ते
कारण की बघा ऐका ना, आज नाही का राजकीय भूमिका घ्या तुम्ही, जरांगे पाटलाच्या विषय आहे ना, तुमचं काही मत असेल तर तुम्ही राजकीय समाजाप्रती घ्या, अडचण नाही.
हो मान्य ना.
पण तुम्ही ते ऐका ना, ऐका ना, आता समजा एकेरी बोलणे किंवा ह्याच्यातून काही मिळवायचे का तुम्हाला?
माझं ऐकून घ्या. अहो मी ऐका, मराठा समाज आमचा मोठा बांधव, इथून सुरुवात आहे. ऐकून घ्या,
अहो खरं आहे ना.
मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचं काही हरकत नाही, इथून सुरुवात आहे.
मला काय म्हणायचं भाऊ, त्या कायद्याच्या, सरकारच्या आणि ह्याच्या संविधानाच्या गोष्टी येतात, त्या आपण केल्याच नाही पाहिजे रोडवर.
आणि नंबर 2 आहे का, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाजूनं विशाल बुधवंत वैयक्तिक आणि सगळेच जण, आमची कोणतीही अडचण तुमच्या आरक्षणाला नाही.
हा. हम्म हम्म हम्म.
तुम्हाला अतिरिक्त आरक्षण भेटण्यासाठी कुठं आमची गरज सांगा, आम्ही तुमच्या पुढे जातोच ना.
आम्ही काय म्हणालो तुम्हाला, ऐका, आता तुम्ही अतिरिक्त आरक्षणासाठी म्हणाले ना, ते असंविधानिक हे मान्य करता का नाही तुम्ही?
हा. हो. ऐकून घ्या, ते सगळं
10%ची, ऐका ना, 50%ची मर्यादा ओलांडता येते का तुम्ही सांगा मला?
त्याला अधिकार आहेत ना.
अधिकार नाही तो, ते केंद्राला अधिकार आहेत. केंद्रानं जर समजा वाढवलं तर ऐका ना, आता बिहारमध्ये रद्द झालं ना हो 65% आरक्षण दिलेलं.
होतो मग. हा. एक किशोरजी, माझा ऐका, आपल्याला एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री आपल्या समाजाचा आहे.
हा. ऐका ना, माझं त्याचा विषय चला ना हो. मी काय म्हणालो तुम्हाला, आता जरांगे पाटलाची सगळे सोयऱ्याची जी भूमिका आहे, मला सांगा भाऊ, जर कुणबी नोंदी आमच्या 1882 पासून असतील किंवा 150-200 वर्षापासून आम्ही कुणबी असतो, जे की छत्रपती शाहू महाराजांनी 1902 ला आरक्षणाची सुरुवात केली, परंतु त्याच्या आधी कुणबी नोंदी आमच्या आहेत ना हो, तुम्ही ते मान्यच करणार.
हा. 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 हो. मान्य. कोण? हॅलो, आम्ही काय म्हणतो, ज्या कुणबी नोंदी तुमच्या आहेत त्याला आम्ही कुठे विरोध करलो त्या कुणबी नोंदीला?
हा. नाही ना, ज्या चुकीच्या दिल्या तुम्ही त्या रद्द करा म्हणाले ना.
हॅलो,
तर ऐका ना, चुकीच्या दिल्या असतील तर रद्द केल्या पाहिजे, आम्ही पण मान्य करतो ना, पण त्या दिल्याच नाही ना चुकीच्या, सरकार द्यायले ना नोंदी, आम्ही थोडी घरून द्यायलो बसून.
मग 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 ऐकून तर ज्या तुमच्या नोंदी आहेत त्या नोंदीला आमचा आक्षेप नाही.
हम्म.
कालचा जो मोर्चा आणि कालचं जे रस्ता रोको होतं का, मला एक सांगा, प्रत्येक समाज, तुम्ही आता मराठा समाजाचे आहेत, मी ओबीसीचा आहे, तुम्ही तुमच्या समाज, मी माझ्या समाजासाठी.
हम्म. हो. नाही नाही, मी बघा, समाजासाठी काम करावं हो, काम करायला अडचण नाही, तुमच्या हाकेनी करावं, भुजबळांनी करावं, सगळ्यांनी करावं, पण मर्यादा असती ना हो कोणत्या गोष्टीला.
हा हा बोला.
आता एवढा वडाताण, एवढा राजकारण करायचं तुम्हाला महाराष्ट्रात, लोकांचे माते भडकवायचे, लोक असे संपून टाकायचे सगळे. जे हा.
ऐका ना, तर ते ते तुम्ही आम्ही एक काम केलं पाहिजे, तुम्ही ना आम्ही, गजूसाहेब मला फोन आलता, तुम्ही आम्ही जे आता आम्ही रोज करतो की आपण ही दरी कमी केली पाहिजे, तुम्ही समजून घ्या.
हा. हा. अहो आम्ही तयार आहेत, ऐका ना, आम्ही तयार आहेत दरी कमी करायला.
हा,
तुम्ही हे बघा, आमचं मत काय आहे, तुम्ही आम्हाला आपण सगळे खाली एक आहेत हो, ह्या नेत्यांमुळे तुम्ही भडकू नका ना विनाकारण. जेव्हा ऐका ना, सरकारला जर मागणी एखादा समाज करत असेल मायबाप आहे म्हणून सरकार, तर त्याला आक्षेप काय?
ऐकून घ्या. हो हो,
जर समजा सरकारला द्यायचं असेल कायद्यात बसत सरकार देईल.
नाही ना, देईल देईल.
तुम्ही डायरेक्टच म्हणाले की त्यांना ओबीसीत घेऊ नका, ओबीसी हे प्रवर्ग आहे. ऐका, ओबीसी हा एक प्रवर्ग आहे ना, ओबीसी का तुम्ही आकाशातून आले का सगळेजण ओबीसीत, सांगा बरं?
अहो माझं ऐका ना एक मिनिट. हा बरं, हो मान्य ना. नाही ना, घातल्या गेल्या
मग ओबीसी तुम्ही काय स्पेशल आहेत का कोणी? ह्याच्यामध्ये ब्राह्मण असू, मारवाडी असू, कोमटी असू, कोणताही इतर समाज असू, मराठा देखील असू, ते ओबीसी मध्ये जाता येते.
नाही ना. हो जात ते, हो
जे मागास वर्ग आयोग ठरवल की बाबा हा समाज मागास आहे का नाही आहे, त्याचे पॅरामीटर्स आहेत.
हो. मी ऐका, तुम्ही माझा ऐका. हॅलो, तांत्रिक बाबीत तुम्ही आम्ही जाण्याचं कारण नाही, तांत्रिक बाबी शासन शासन तपासेल.
हा, येस, बरोबर आहे ना.
ऐका.
मग तुम्ही ऐका ना, मग मला हेच म्हणायचंय की बाबा तुम्ही बरं ठीक आहे, उपोषण पण केलं तुम्ही, आमचं उपोषण संपलं की लगेच तुमचं उपोषण सुरू, आम्हाला त्याची काय अडचण नाही, आम्ही त्याच्या विरोधात पण नाहीत.
हो.
तुम्ही तुमचं उपोषण करावं, तुमच्या मागण्या सरकारला मागाव्या, पण देऊ नका ही मागणी चुकीची आहे ना हो. तुम्ही असं द्या आम्हाला, आणखीन काहीतरी द्या म्हणून मागा ना.
हॅलो, या विषयावर एकदा काय करू माहितीये का, आपण सगळेच बसू, ओबीसी मराठा.
हा, नाही नाही, ते बसू, पण तुम्ही मला हे सांगा, जरांगे पाटलाला तुम्ही बोललेलं चूक मान्य करता का नाही करता?
मी जरांगे पाटलाबद्दल काही आक्षेपार्ह बोललेलो नाही.
हा.
तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा पहा, मी तुमच्याकडे येतो.
हम्म. हम्म.
तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, काय विपर्यास व्हायला मला माहित नाही, मी तुम्हाला दाखवतो.
हम्म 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 हम्म.
हे फक्त केवळ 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 त्याचा विपर्यास व्हायला लागलाय.
अहो अहो त्याच्यामध्ये स्पष्ट आहे ना हो भाऊ, तुम्ही असं कसं बोलू शकता? स्पष्ट ऐकू यायले ना, तुझं वजन किती, हे किती आहे, तू का तुम्ही काय म्हणले असं?
काय म्हणून तुझं नाही.
हा.
हॅलो, मी एकेरी बोललेलो नाही, ते पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला किशोरजी, जरांगे नाही.
हम्म हम्म. बरं, मान्य करताना तुम्ही एकेरी बोलले नाही म्हणून. हा, तुम्ही काहीच बोलले नाही पाटलाबद्दल, हे मान्य करताना.
अहो जरांगे पाटलाबद्दल मी बोलत, ऐकून घ्या ना.
हा.
मी काय म्हणतो माहिती का, समजा असं करीत जरा 2 मिनिटासाठी आता जिंतूरचा विषय, जिंतूरमध्ये मागच्या 35 वर्षापासून आम्ही आमदार निवडून देतो भावनिक किंवा बोर्डीकर.
हम्म हम्म. अहो, आम्ही पंकजा मुंडेला, गोपीनाथराव मुंडेंना आणि धनंजय मुंडेला का निवडून दिलं नाही काय आम्ही?
एक मिनिट ऐका ऐका किशोरजी, ऐका ना, ऐका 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 हो.
हा.
मग मला काय म्हणायचं माहिती का, जर समजा ऐकून घ्या, ती भूमिका समजा त्यांनी तशी घेतली का तुम्हाला तिथं मतदान नाही पाहिजे का?
हम्म.
तर आम्ही म्हणलो बा इथं तुम्हाला आमचं मतदान नाही पाहिजे का, कारण ओबीसी बोल मतदार सगळ्यांना जिंतूर.
अहो ऐका ना, ओबीसी बहुल असू का नसू, तुमचे आजपर्यंतचे समाज बांधव जे कोणी ओबीसीचे आलेले ते आलेले आहेत का नाही निवडून सांगा मला.
हा हा कबूल आहे. ऐका ना, मी तुम्हाला काय म्हणतो,
असं थोडी आहे की आम्ही नाही का इथं काय झालंय इथं, हे बघा कसं असते भाऊ, दबाव तर आम्ही दबाव म्हणून काय म्हणून देणार? आमचे आमदार खासदार असतील ह्यांच्या मार्फत देऊ शकतो, एक तर निवडणुकीच्या मार्फत देऊ शकतो, नाही तर आंदोलनाच्या मार्फत देऊ शकतो सरकारवर दबाव, बरोबर आहे? मग ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही कोणता दबाव देणार आहे सरकारवर?
हो हो.
म्हणून आता आम्ही राजकारणाचा हे जरांगे पाटलाची भूमिका राजकीय वाटते का तुम्हाला कधीतरी?
नाही, आम्ही कुठे काय म्हणलोच. आणि हॅलो,
अहो त्यांची राजकीय भूमी तळमळ आहे हो समाजासाठी त्या माणसाची.
तुमच्या बघा, जसं जसं आमच्या लेकरा बाळांना आरक्षण आहे तसं तुमच्या लेकरा बाळांना शैक्षणिक आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यात आमची काय अडचण आहे?
हो. हेच जरांगे पाटलाची ऐका ना, जरांगे पाटलाची हीच भूमिका आहे, शैक्षणिक असो नोकरीत असो.
हा,
हे बघा, जरांगे पाटील सुरुवातीला नाही का बोलताना सुद्धा म्हणले होते, राजकीय आरक्षणाचा विषय निघाला होता तर पाटील म्हणले त्यावर आपण चर्चा केली पाहिजे, आपण चर्चा करू तुमची इच्छा असेल तर.
मिळालंच पाहिजे.
कोणी चर्चेला आलं नाही
हो, अच्छा.
त्यावेळेस, म्हणले नव्हते का तुम्ही? त्यांच्या क्लिप काढा बघा मागच्या क्लिप त्यांच्या. परंतु परंतु पाटलाला ऐका ना, पाटलाला तुम्ही टार्गेट जेवढं करताल ना तेवढं समाज एकत्र होईल आणि तेवढा समाज.
एकच पाटलाला टार्गेट करण्याचं काही कारण नाही.
हा
तो माणूस त्याच्या समाजाची भूमिका घेतो, तो माणूस त्याच्या समाजासाठी झगडतो.
हा हा. बस.
जो माणूस ज्या समाजासाठी झगडतो तो माणूस त्या समाजासाठी देव आहे.
हम्म.
आज त्या माणसाला 6 कोटी मराठ्यांनी डोक्यावर घेतले पाहिजे, माणूस काय येडा आहे का?
बरोबर आहे का नाही?
का समाज येडा आहे?
हा, मग नाही हो, ते माणसाने एवढे कष्ट झेललेत.
एवढी अक्कल किशोरजी, एवढी अक्कल आम्हाला आहे.
हा.
विषय तो नाही चालला.
नाही नाही. हम्म.
काय व्हायला लागलं माहिती का, एकमेकाचं रायवल हे आपण कुठेतरी थांबवू आणि त्याला तुम्ही आम्हीच आहेत.
नाही, आम्ही आमची भूमिका ऐका ना, आमची भूमिका आहे, आम्ही माग पण त्या यशवंत काळे साहेबांना सुद्धा आम्ही म्हणलं होतं, त्या ह्याच्या सेलूमध्ये घटना झाली होती, आम्ही म्हणलं तिथं पण असंच झाली, आता विषय हे बोलायसारखा नाही, पण तिथं झाली घटना, आम्ही पण पुढाकार घेतला.
हो हो,
मी म्हणलं शांतता कमिटीची बैठक लावा, दोन समाजातली पुढारी बोलवा आणि तिथं बैठकीत सगळं मिटवा. आणि जर असं जर पेटत राहिलं ना, हे बघा तुम्ही जर म्हणताल, ऐका ना, तुम्ही जर म्हणताल जिंतूरला आम्ही निवडून दिलं नाही का, तर आम्ही पण गोपीनाथराव मुंडे साहेब, धनंजय मुंडे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील यांना निवडून दिलं नाही का?
आपण हे बेकार आहे. हम्म हम्म हम्म. हो, मान्य ना, मान्य.
असं थोडी आहे, तुम्ही 50 वर्ष सत्ता भोगली नव्हती तर तरी तुम्हाला वाटते वाईट, आता एकदा पडल्यावर ऐका ना, मुंडेंनी जर भूमिका समाजाच्या विरोध, ऐका, तुमचं तर 2% वेगळं आहे हो, तुम्ही तर बोलायला सुद्धा नाही पाहिजे.
बरं किशोरजी, किशोरजी ऐका नाही, पडू द्या, ऐका ना. बरं, माझा ऐका जाऊ द्या.
तुम्हाला आरक्षण 2% वेगळं आहे, तुम्ही ओबीसी देत सुद्धा नाहीत.
ऐका, माझा ऐका ना, पंकजा मुंडेंनी मराठा समाजाच्या विरोधात काही कधी केलं का?
हा, अहो त्या म्हणल्या ना आरक्षण उपोषण करून आरक्षण मिळते का? तर समाज ऐका ना, पाटलांना ऐका ना, पाटलांनी भूमिका नाही घेतली त्यांना पाडण्याची, समाज त्यांच्या विरोधात गेला एकीमुळं.
कधी कधी बोलल्या? हा हा,
आता समाजाला कळाले की बाबा कोण विरोधात बोलायले, कोण काय. समाजाला अधिकार आहे मतदान करायचा, कोणाला करायचं ते.
100% आहे, आहे, मान्य मान्य.
पाटील असं कधी म्हणले का हो कोणाला? माहिती ना, आम्ही इथं परभणी जिल्ह्यामध्ये बैठका झाल्या पाटलांच्या. जानकर साहेबाचं तुम्ही काम केलंय मला माहितीये. मी तुम्हाला सांगतो, आम्ही पाटलांना भेटायला गेलतो की पाटील आम्ही उमेदवारी द्या म्हणून आमच्या एका माणसाला.
हो हो
तर पाटील काय म्हणले माहितीये का?
हो,
मी उमेदवारी देणार नाही, राजकारणात मला रस नाही, माझं काही घेणं देणं नाही, मी कोणाला काहीच म्हणणार नाही, तुम्ही ह्याच्याबद्दल मला बोलू नका, तुमचं माझं मैत्री आहे.
बरोबर आहे ना,
हे शब्द सांगायला तुम्हाला पाटलांचे.
बरोबर.
आणि पाटील म्हणले माझा काही संबंध नाही.
हो बरोबर.
तर मी म्हणलं पाटील ते विषय सोडा, आमचा विषय झाल्यानंतर दुसरा. तर मी म्हणलं गौर तालुक्यामध्ये कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, आपले तिथं बांधव म्हणलेत की पाटलांना निरोप द्या, तुम्ही या म्हणून.
हो हा
हा, तर पाटील म्हणले घे बरं रजिस्टर म्हणले, त्यांच्या सहकार्याला म्हणले, आणि लिहा बरं म्हणले ह्यांचं काय आहे ते.
हो हम्म,
हा, असा दौरा ठरला भाऊ ते.
हा
आणि मोदी साहेबांचा दौरा नंतर ठरला, आमचा रूट बदलावा लागला, आम्ही सगळं केलं मान्य तुमचं. हा, लोकांना काय वाटलं गैरसमज की इथं दौरा पाटलानं काढला.
हो हो.
अहो चूक आहे हो, आम्ही पाटलाला आणलं, आम्ही पाटलाला मजबूर केलं इकडे यायला. पाटलाला यायला इथं कोण पाटील कसं काय दौरे काढले पाटलांना असं म्हणू शकता तुम्ही? तुम्ही म्हणले ते हाके म्हणले ना जानकरला तिकडे दौरे केले पाडायसाठी, बैठका घेतल्या तिकडे केले.
नाही ना, कसं, हा,
हाकेंना माहितीये का काय परिस्थिती होती ते?
कसं असतंय ऐका ना, हे बघा, एकदा काय झालंय आता बीडमध्ये ते त्यांच्या काकाच्या म्हणजे ते त्यांच्या बैठका घ्यायला गेले, समाजाच्या हितासाठी गेले का कशासाठी गेले, पण त्यांच्या 10-5 बैठका बीडमध्ये झाल्या.
अहो मला सांगा, संपूर्ण महाराष्ट्र जर तसं करायचं असलं असतं ना, संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला असता, कुणाला तरी सांगितलं असतं.
हो ना,
पाटलांनी एक शब्द सुद्धा सांगायलो की पाटलांनी कुणालाही म्हणले नाही ह्याला निवडून द्या आणि ह्याला पाडा. पाटील फक्त म्हणले आपल्या जर सरकारच्या, आपण जर सरकारला मागणी करत असो आणि सरकारचं, आणि पंकजाताई मुंडे सरकारमध्ये ह्याच्यात आमची काय चूक आहे, जानकर सरकारमध्ये ह्याच्यात आमची काय चूक आहे?
बरोबर. नाही ना, खरी गोष्ट आहे ना, बरोबर आहे.
त्यांनी घ्यायची असती महाविकास आघाडी कोणा उमेदवारी निवडून आले असते ते.
खरी गोष्ट आहे,
तुमचा दोष आणि आम्हाला आमच्यावर कशाला तुम्ही खापर फोडता विनाकारण?
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
अहो सरकारच्या विरोधात आम्ही मतदान करणार का नाही? तुम्ही पण करणार उद्या बीजेपीच्या विरोधात जर बीजेपीनं आम्हाला सगळे सोयरे दिलं तर.
100% करणार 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 करणार.
मग आणि मग तुम्ही ही भूमिका समजून घ्या ना. हे बघा इथं काय झालं, अग्रेशन मध्ये सगळे जर राहिले तर इथं नुकसानच होणार दोन्ही समाजाचं.
अहो माझा ऐका ना, याच्यामध्ये जर हे असंच चाललं ना, म्हणजे
नाही नाही पाटील ऐका ना, पाटलाचं मला एक सांगा भाऊ, पाटलाचं एकदा तरी शब्द ऐकला तुम्ही ओबीसीच्या विरोधातला कधी? एकदा एकच शब्द सांगा मला.
नाही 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 नाही. आणि हॅलो, हे बघा, मराठाच्या विरोधात सुद्धा ओबीसी नाही हो, तुम्ही डोक्यातलं काढा.
मग हा, अहो नाही ऐका ना, गाव पातळीवर आपण सगळे एक येतो भाऊ.
हम्म. हा.
पाटलांचं हेच म्हणणं आहे. आता विषय काय झालाय माहितीये का, पंकजाताई पडल्या बरोबर आहे, जानकर पडले, हा, अशा अशा बरं, जानकर साहेब म्हणले नाही माझं 4.5 लाख मतदान आहे इथं धनगराचं, मी निवडून येतो म्हणले नाही?
हम्म. हो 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 हो, त्या बेसवर
अहो त्याच्यावरच इथं उभा टाकले ना जानकर साहेब.
झाले. हो, त्या बेसवर आले ना ते.
आणि मग कसं काय म्हणता तुम्ही जातीवाद आम्ही करतो म्हणून?
एक मिनिट, हॅलो, ऐका ना.
हा
कोणत्याही समाजाला, तुम्ही असो मी असो, आपल्याला जिथे कुठे समजा निवडणूक लढायच्या, त्या निवडणुकीत त्याच्या त्याच्या समाजात काही एक गठ्ठा मतदान असलं, त्याला वाटतंय ना त्याचा सपोर्ट.
हा हो हा बरोबर आहे का नाही भाऊ? मला सांगा मग पंकजा ताईला तिथं बीडमध्ये मराठा मतदान असं नाहीये का?
मान्य आहे.
आहेच ना. मग बजरंग बाप्पा निवडून आले तर तुम्हाला अडचण व्हायची गरजच नाही ना.
हो, पडलं ना. नाही, हॅलो, मी काय म्हणतो ऐकून घ्या, विषय तो नाही चालला.
हा हम्म
विषय असा चालला की जे समजा त्यांच्या जवळचे माणसं आतापर्यंत ज्यांनी समजा मागच्या 20-25 वर्षापासून सोबत राहिले, सोबत काम केलं, त्यांनी त्यांना पद दिले असेल, यांनी त्यांना मदत केली असेल, तिथून ते मायनस झाल्या.
हो हो हो.
ते दुःख समाजाला म्हणजे कोणाला, आमच्या समाजाला झालं की बा हे 25 वर्ष झाले आपण सोबत एकमेकाच्या.
ऐका ना, ऐका ना, ज्या वेळेस आतापर्यंत सगळ्या मराठा समाजानेच निवडून दिलं ना हो त्यांना. मग ऐका ना, दुःख जर समाजासाठी त्यांचं बरं हे प्रीतमताई होत्या, त्यांनी काय कामं केले बीडमध्ये बीडीकरांना माहिती आहे, आम्हाला माहित नाही, आम्ही गेलो सुद्धा नाही.
हो, मान्य ना. हो
मग मला सांगा, कामाच्या वर निवडून देतात का त्यांना मराठ्यांनी मतदानच केलं नाही?
हो, बरोबर आहे ना.
मराठ्यांनी,
कामाच्या काम, हा, कामाच्या गुरु म्हणजे कुणी कामावरच निवडून दिल ना.
अहो कामावर नाही हो, मराठ्यांनी निवडून दिलं नाही का त्यांना?
हो, दिलं ना मागच्या वेळा. हो हो, दिलं ना.
तिथला किती विकास आहे सगळ्यांनाच माहिती आहे, किती विकास आहे तिथला ते.
त्या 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 फ्रेश होत्या. हो, दिलं ना, दिलं ना, मान्य ना.
हा का बघा आता गोपीनाथ मुंडे साहेब असतील, सगळे असतील, सगळ्यांनी एकमेकांना मदत करूनच केलेलं आहे ना.
तेवढी. हो
आता मला सांगा, जर भूमिका जर समाजाची जरांगे पाटील घेत असतील तर तुम्ही आम्ही आता तुम्ही तर 2% वर येतो, तुम्हाला तर काही तुम्ही वेगळे आहेत ना भाऊ, तुम्ही तर आमच्या सोबत राहायला पाहिजे उलट.
हो,
तुम्ही ओबीसीच्या ऐका ना, ओबीसी आम्ही म्हणालो का ओबीसी आमचे विरोधक आहेत?
ऐका ना,
अहो भाऊ, आम्हाला जर ऐका ना, संविधानानं अधिकार दिलेला आहे ना, जे बाबा जे प्रवाहाच्या बाहेर आहेत त्यांना प्रवाहात आणण्यासाठी ओबीसी प्रवर्ग आहे.
आम्ही मान्य मान्य मान्य.
तर त्याच्यामध्ये जर आपण येत असू, मराठा बांधव येत असतील तर अडचण काय? म्हणजे आम्हाला यायचं नाही म्हणजे तुम्ही काय वरून येताना आकाशातून आणला का ते ओबीसी प्रवर्ग?
हॅलो, आम्ही आकाशातून आणला नाही तो, आमच्या मालकीचा.
हा तुमचं मनच ना, तुम्ही ओबीसी तर ऐका ना, तुम्ही ओबीसी तर येत नाही, तुम्ही ते बोलूच नका ओबीसी बद्दल, तुम्ही ते सांगा मला.
नाही नाही नाही, ऐका ना, माझं माझं ऐका ना.
हम्म
ओबीसी प्रवर्गामध्ये जे आतापर्यंत याच्या अगोदर बी ज्या जाती गेल्या, एकूण 376 जातीत ना.
हो बरोबर, अशा टप्प्याटप्प्याने गेल्या ना, अचानक थोडी गेल्या.
हो, गेले ना.
हा.
मग आमचं हे बघा, आमचं म्हणणं त्या तुमच्या आरक्षणाला नाही आणि जरांगे पाटलाला तर मुळीच नाही.
हा. हम्म.
हे डोक्यातलं तुम्ही काढून टाका.
नाही नाही, आता पाटलाबद्दल तुमची बरोबर आहे ना, तुम्ही बोलले नाही पाटलाबद्दल, हे मान्य करता ना तुम्ही?
हो,
हा, तुम्ही ते त्यांच्या अरे तुरे पण बोलले नाही त्यांना, हे पण मान्य करता ना?
तुम्ही ऐका ते आधी.
नाही, मी ऐकलंय हो, मी मला 50 ऐकलंय, मी मला रात्रीच बोलायचं होतं, पण कसं आहे भाऊ, एकदम असं जर झालं ना चिघळतंय वातावरण.
हम्म, हम्म.
आणि पाटलांच्या आदेशामुळे आम्ही काहीच बोललो नाही, काल आलो नाही, बोललो नाही, कुठं स्टेटमेंट नाही, काहीच नाही.
हॅलो, काय आता बरं मला सांगा, इतके झाले आज तुमचं म्हणजे आंदोलन चाललंय, आम्ही तरी कुठे काय बरं शब्दानं बोललोत का हो?
हा. हो. नाही नाही, आम्ही कुठं म्हणलो तुम्हाला, आम्ही म्हणलोच नाही.
काहीच तो विषयच नाही किशोरजी, ऐका ना, तुम्ही आणि आम्ही पर्सनल घ्यायचं काही कारण नाही, समाधान सुद्धा एकमेकावर जायचं कारण नाही.
हो ना. हा. भाऊ, जरांगे पाटलाचा विषय आला तर पर्सनल होणारच ना.
हो, तर जरांगे पाटील जर आम्ही बोललो तर ना,
हो ना, हो ना, बोलले तर आता तुम्ही नाहीच म्हणाले, मी बोललोच नाही म्हणाले तर ठीक आहे ना, आता तुम्ही बोलले नाही म्हणा.
जरांगे पाटील बरं, जरांगे पाटील याच्या आधी मला सांगा, इतके मेळावे झाले ओबीसीचे, ओबीसी मेळावा तुम्ही बघायला 3-4 वेळा झाले आम्ही काम करतो, पण आम्ही कधी स्टेटमेंट केलं का सांगा बरं तुम्ही?
हो. नाही नाही, तुम्ही स्टेटमेंट केलं असतं, ऐका ना, तुम्ही केलं नाही केलं जरी तर पाटलांनी काय सांगितलं की शांत राहा. तर बरं मला सांगा, कोणत्याही समाज मराठा समाजाच्या ठिकाणी कुठं अशी घटना घडली का की त्रास झाला कुणाला, कुणाला मारहाण झाली की कुणाला त्रास, म्हणजे असं हेतू पुरस्कार कोणी बोललं?
होता नाही ना, नाही.
अहो पाटलानं खूप संयम पाळलाय, ते खूप माणूस मोठा आहे हो, तुम्ही नाही का. आणि त्यांचं आता भाऊ त्यांची परिस्थिती आम्हाला माहिती आहे काय ते कसं एवढं कष्ट करायले ते समाजासाठी, आणि त्यांच्याबद्दल आम्ही थोडंसं भाऊक आहेत आणि त्याच्याबद्दल ऐकून कसं घेणार, म्हणून तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे.
मी मी काय मी
याच्यानंतर सुद्धा आपण आता तुम्ही बसायचं म्हणले आपण बसू बोलू, परंतु याच्यानंतर सुद्धा ओबीसी आणि मराठा समाजात ऐक्य राहावं ही आमची भूमिका आहे, जरांगे पाटलाची भूमिका आहे आणि पाटलाच्या भूमिकेसोबत आपण जाऊ.
तीच तीच 200% जाऊ, 200% जाऊ.
आणि ह्याच्यामध्ये हा, आणि ह्याच्यामध्ये ऐका ना, पाण्यात काठी मारल्यावर पाणी वेगळं होत नसते, त्याप्रमाणे आपण ओबीसी मराठा एक आहेत, म्हणून आम्ही बी थोड्या दिवसात ओबीसी मध्ये येणार आहेत, काळजी करू नका.
हा, मान्य कबूल, 100%, 100%. हॅलो, तुम्हाला welcome, तुमचं स्वागत आहे.
हा हा हा,
आणि ऐका ना, आपण कधी बी तुम्ही सांगाल त्या दिवशी एकत्र आपण हे 2-3 समाज म्हणजे ओबीसीतले मराठा समाजाचे प्रमुख लोक एकदा बसू, इथं बसू, जिंतूरला कुठेही बसून संपूर्ण किशोरजी.
100%. कुठं कुठे कुठे, हा त्याच्यामध्ये काही वाद नाही.
आणि तुम्ही म्हणताल त्या ठिकाणी बसू, काय अडचण बस.
हो, 100%, 100% चाल.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.